Lecture, lecture and lecture. खरंच फक्त लेक्चर तुम्हाला व्यवसाय किंवा व्यावहारिक जीवनात तुम्हाला सस्टेन करायला मदत करू शकतं?
नो.
जर लेक्चर नाही, then what is the solution? Think about it.
Engineers कॉलेजमध्ये practical पिरियडपुरता ट्रेन न होता ॲक्च्युअल कंपनीमध्ये ट्रेन झाले तर?
जर व्यवसाय करता करताच किंवा व्यवसाय करणाऱ्यांकडूनच व्यवसाय शिकता आला तर?
But how is it possible?
हो, शक्य आहे. The बाप कंपनी, खेडेगावात उभी राहणारी महाराष्ट्रातील पहिली I T company, जेथे प्रायोरिटी आहे practical एज्युकेशनला. येथे तुम्हाला शिकवायला असतील ॲक्च्युअल डेव्हलपर, जे स्वतः लाईव्ह प्रोजेक्ट्सवर काम करतायत. Conference call, daily meeting, foreign client handling, communication skill या सगळ्या गोष्टींचा खराखुरा अनुभव तुम्हाला येथे घेता येईल. सोबतच इंडस्ट्री एक्सपर्टचे मार्गदर्शन, गेस्ट लेक्चर आणि करिअर बुस्टिंगसाठी गाईडलाईन्स सुद्धा.
अच्छा, मग बाकी शैक्षणिक संस्था किंवा युनिव्हर्सिटीजपेक्षा बाप कंपनी वेगळी कशी?
आपल्या गाव B C A, M C A, B B A, M B A याचे शिक्षण.
तो म्हणतोय, आपल्याकडे अकरावी, बारावी, B C A, M C A, B B A, M B A हे कोर्सेस आहेत. आमच्याकडे अकरावीचे विद्यार्थी सिलेबस व्यतिरिक्त कोडिंग शिकतायत. I O टीच्या अंतर्गत वेगवेगळे day to day life change करण्यासाठी प्रोजेक्ट बनवत आहेत. त्यामुळे त्यांना त्यातनं भरपूर सारी टेक्नॉलॉजी शिकायला भेटते.
हेच म्हणत होतो.
इथे आम्ही थिअरी आणि क्लासरूमला नाकारून प्रॅक्टिकलवर भर दिला आहे. तुम्हाला कोड कम्प्युटरमध्येच करायचा आहे तर नोटबुक आणि असाइनमेंटची गरजच काय? जे काय करायचं ते कम्प्युटरमध्ये करा आणि काही अडचण आलीच तर आमचे डेव्हलपर्स आहेतच. आमचे सेकंड इयरचे विद्यार्थी आता आमच्या लाईव्ह प्रोजेक्टवर देखील काम करताय, जिथे त्यांना लाईव्ह प्रोजेक्टवर काम कसं चालतं याचा त्यांना practical अनुभव भेटतोय. आणि आम्हाला अभिमान वाटतो सांगताना की त्यांनी बाप ॲपसारखे e commerce app, healthcare app, C R M software, people's management software यासारख्या वेबसाईट्स आणि सॉफ्टवेअर्स त्यांनी स्वतः इथे बनवलं आहे.
B C A first इयरचे विद्यार्थी देखील you I design करत आहेत आणि सिनियर्सला असिस्ट करत आहेत. या कोर्समध्ये Node J S, C plus plus, Java, JavaScript, Flutter, Angular, React, A W S, testing यासारख्या टेक्नॉलॉजी शिकवल्या जातात.
एम सी एमध्ये याच गोष्टी हायर लेवलवर शिकवल्या जातात. यांना लाईव्ह प्रोजेक्टवर काम करताना टेक्निकली बूस्ट मिळतो.
बीबीए आणि एमबीए मध्ये आपल्याला माहीतच आहे की जुनी पुस्तके मॉडर्न मार्केटिंग शिकवत नाही. म्हणून कंपनीच्या ॲग्री डिव्हिजनमध्ये लाईव्ह ऑन फील्ड मार्केटिंग असेल, सध्या ट्रेनिंगला असलेले डिजिटल मार्केटिंग असेल, एच आर ट्रेनिंग असेल, बिझनेस अनालिसिस असेल, या सर्व गोष्टी प्रॅक्टिकली अनुभवास मिळतात. Learning by doing always works.
थोडक्यात काय तर इथला student hundred percent industry ready म्हणून पासआउट होतो. करिअरच्या सुरुवातीला भेटणाऱ्या संधी त्याला करिअर सेट करायच्या हेतूकडे घेऊन जातात. कंपनीचं लोकेशन ग्रामीण विद्यार्थ्यांसाठी सोयीस्कर आहेच, परंतु शहरातील स्टुडंटसाठी सुद्धा हे आवडीचं असणार. याचं कारण इथला आनंद शहरात नाही. तर I am sure you would like to be a part of us. If you want to, just give us a call or just visit a campus.